स्नेहा मोठी कोहळी, इयत्ता आठवी. माझ्या शाळेचे नाव श्री संभाजीराजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे स्त्री भ्रूणहत्या. आई, मला जगायचे आहे ग आई, मला मारू नको ग, मला मारू नको. आई, आई, अगं मी बोलतीये, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? अगं पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मीचे ऋणानुबंधी असतात. आपणच असे ऋणानुबंध आहोत का ग, ज्याने आपण भेटलोही आणि दुरालोही? काल तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशिष्ट आजी आजोबांची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा? सांग ना आई, सांग ना. अं, बाबा, बाबा, बोला ना हो बाबा, काल तुम्ही आईला दवाखान्यात का घेऊन गेला होता? तिथे किती मोठमोठ्या मशीन्स होत्या आणि त्या आणि त्यात मी किती सुंदर दिसत होते ना? बोला ना हो बाबा, सांगा ना हो बाबा. अं, आजी, आजी, आईला का दिलं होतं ग ते तू औषध? ते किती कडू होतं ग, मला खूप त्रास होत होता ग, मला गुदमरून येत होतं ग. असं देत जाऊ नको ग, असं देत जाऊ नको. अगं आजी, तू पण एक मुलगीच म्हणून जन्माला आली ना, तर माझं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार? सांग ना आजी, सांग ना. आई, आई, का घेतली ग ते ते तू औषध? ते किती कडू होतं ग, मला खूप त्रास होत होता ग, मला गुदमरून येत होतं ग. असं घेत जाऊ नको ग, असं घेत जाऊ नको. अगं आई, जन्माला घालून तरी बघ, तुझंच रूप तू पाहशील माझ्यात अनेकदा. मी मुलगी, पत्नी, बहीण तर कोणाची आई? मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, सांग ना. अं, अं, आई सांग ना. नुसतं स्त्रीगुणात राहून तरी काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावा वाटतो. या झोपलेल्या मनातला हा लढा माझा, माझ्या आसिफाला विचारायचा आहे. माझ्या त्या आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा कॅचपर्यंत आपण रडलो, त्याच्यात आपण समाधानी आहोत का? नाही ना. आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. तर चला तर आता मोडून टाकूया अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजे बंदिस्ताचा साथ. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात त्याला फडफडू नकोस, पिंजऱ्यात त्याला फडफडू नकोस, पेटू नको रडू नकोस, पेटू नको रडू नकोस. या दुर्योधनाच्या औलादीची कमी नाही, वाचवायला एक कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. अरे वाचवायला एक कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात दार फडफडू नकोस, पिंजऱ्यात दार फडफडू नकोस, पेटू नको रडू नकोस, पेटू नको रडू नकोस. धन्यवाद.
माझे नाव केसी प्रमिला. माझ्या शाळेचे नाव श्री संभाजीराजे विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक. मा- मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे जाहिरातीबाजी. नको त्या जाहिराती, कंटाळा आला तेच तेच ऐकून. काय म्हणतात, काय वाईट आहे त्यात? अहो तुम्हीच सांगा, काय चांगले आहे? एकही जाहिरात खरी नाही. परवाचीच गोष्ट बघा, आमच्या कमलाबाई जोरजोरात भांडी घासत होत्या. मी त्यांना म्हणाले, अहो कमलाबाई, तुम्ही विमबार का नाही आणत? म्हणजे असं फिरवलं की झाली की तुमची कढाई साफ. ते मलाच म्हणाले, अहो तू शिकवी मला काम कसे करायचे ते, करा जे करायचे ते, म्हणून निघून गेले. जाता जाता मी आईच्या खोलीत डोकवले तर ताईसाहेब स्वतःला आरशासमोर निहारत होत्या. मी त्यांना तिला त्यांना म्हणाले, अहो फेअर लवली का नाही लावत? चुटकीत होशील ना माझ्यासारखी गोरी? तर ती मलाच म्हणाली, तूच लाव किलो किलोभर, मी नाही लावणार, मी बघेन मला काय करायचे ते. या आईला तर माझं काहीच पटत नाही. एक एक मी आईला म्हटलं, भूक लागली, मॅगी दे ना जाहिरातीसाठी दोन मिनिटात करू. तर ती मला म्हणाली, बनवायलाच दोन मिनिटं लागतात आणि त्या पुढं फोडवाय फोडायलाच दोन मिनिटं लागतात, ते बनवायची तर गोष्ट वेगळीच राहिली. आणि आई निदान हॉर्लिक्स तरी दे, म्हणजे माझी उंची पण वाढेल. आणि भाजीत मीठ टाकचं टाक, दुसरं टाकू नको, म्हणजे मी बिना अभ्यासाचीच कलेक्टर होईल. आता तुझं आगाऊपणा वाढलाय जरा. परवा आमच्या जोशी आमच्या शेजारच्या जोशी काकांना हार्ट अटॅक आला. मी काकूंना म्हणाले, अहो सफोला ऑइल का नाही वापरत? म्हणजे मग ते थेट आईकडे गेल्या आणि माझी तक्रार केली. म्हणाल्या, तुमच्या पोरीला बोलायची भानच राहत नाही. त्या कंपन्या किती छान असतात, कशा कशावर काय काय फ्री देतात. बुस्टरवर पाण्याची बॉटल, सा साबणावर पेन, नाणी इत्यादी फ्री देतात. मी एकदा बाईंना म्हणाले, अहो इतिहासावर भूगोलाचे मार्क फ्री देता का? तर ते मलाच म्हणाले, अगं काय ते इथे डोकं चालवायपेक्षा अभ्यासात चालवलं तर काय हरकत आहे, जाऊ द्या, मी जाते, मला थोडेच बडबडायचे, मला बडबड्यावर मला अभ्यास फ्री मिळणार आहे. छे, मला नाही आवडत ते बातम्या. Thank you.
नमस्कार, मी तेजस्विनी शाळे एकशे चौदा.
Number किती आहे? एकशे चौदा.
नमस्कार, मी तेजस्विनी शाळे बोलते. माझे नाव माझ्या नाट्यछटाचे नाव स्वप्नातली खीर.
ए, आवाज बंद करा.
माझ्या शाळेचे नाव श्री संभाजीराजे श्री संभाजीराजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक.
नाट्यछटेचं नाव काय?
स्वप्नातली खीर.
स्वप्नातली खीर.
येस, सुट्टी लागली. मी आणि प्रतीक, आपलं प्रतीक गाण्या गाण्या आणि राधिका म्हणजे आपली बाई म्हणजे आपली बाई. आम्ही ठरवलं खूप भटकायचं, या गावातून त्या गावात, त्या गावातून या गावात. आम्ही एका गावात थांबलो. त्या गावात हॉटेलचा पत्ता नव्हता. मग जेवायचं कुठं? रा म्हणून राधिकाने एक आयडिया काढली.
आपण आहे ना खीर बनवूया ठरलं. आम्ही एका गावात आम्ही एका धर्मशाळेत मुक्काम ठोकला. आम्ही एका शाळेत मुक्काम ठोकला. तिथे एका कोपऱ्यात आम्ही तीन दगड मारले, त्याला चूल केली. त्या चुलीत चुरट्या गौऱ्या चुलट्या चुरट्या गौऱ्या लाकडं घातली लाकडं घातली. खीर रटरटली. खिरीचा खमंग वास सुटू लागला. आमच्या पोटातले कावळे जोरजोरात फुटबॉल खेळू लागले. आम्ही खीर ताटात घेतली, मनसोक्त खाल्ली. पातीला तळाला नेलं. थोडीशी खीर उरली होती, ती आपण सकाळी खाऊया. पण एवढीशी खीर तिघांना कशी पुरणार तिघांना कशी पुरणार म्हणून राधिकाने अजून एक आयडिया काढली अजून एक आयडिया काढली. आपण आत्ता सगळ्यांनी झोपायचं. मध्यरात्री प्रत्येकाला काही ना काही स्वप्न पडणार. प्रत्येक प्रत्येकाला काय काय काही ना काही स्वप्न पडणार. नाही स्वप्न नाही पडलं तर ते पाडून घ्यायचं. स्वप्न नाही पडलं तर ते पाडून घ्यायचं. स्वप्न नाही पडलं तर ते पाडून घ्यायचं. आपापलं स्वप्न सांगायचं. सकाळी उठलं आपापलं स्वप्न सांगायचं. त्याचं स्वप्न रापचिक असेल ना त्याला फुलटू खीर मिळणार. काय फुलटू खीर मिळणार काय? सगळे झोपले. रात्र झाली, सगळे झोपले. प्रत्येक रात्र झाली, सगळे झोपले. पण मी हळूच उठून सगळे खीर खाऊन टाकली. पातीला तशाच तशा ठेवून दिलं. पातीला तशाच तशा ठेवून दिलं. सकाळी झाली. सकाळी हे दोघं लवकरच उठले. मलाही उठवलं. आम्ही पटापटा चुरा भरल्या आणि मग आम्ही पटापटा चुरा भरल्या आणि मग स्वप्न सांगायची वेळ झाली. स्वप्न सांगायची वेळ झाली. त्याचं स्वप्न रापचिक असेल ना त्याला फुलटू खीर मिळणार आहे. काय? मग पहिली सुरुवात राधिकानेच केली. रात्री आपण झोपलो. मध्यरात्री मध्यरात्री दरवाजाचा टकटक आवाज आला. मी जागा झालो मी जागा झालो. दरवाजा उघडला तर बघतो काय, सगळे पुढारीच पुढारी उभे. आपलं स्वप्न सॉलिड आहे ना, सॉलिड. तिकडून पिंटू म्हणाला ना तिकडून पिंटू म्हणाला ना भारताचं तुझ्याशिवाय काय खरं नाही, तूच फक्त पंतप्रधान पंतप्रधान बनायच्या लायकीच आहे. आधी तुला पंतप्रधान बनवू मग निवडून आणू मग निवडून आणू. या बोलीवर आपल्याला पंतप्रधान केलं. आपल्याला पंतप्रधान केल्यावर जनता काय बोलणार, मग आमचं कोण ऐकणार? प्रत्येक म्हणाला. त्यांनीही सुरुवात केली त्यांनीही सुरुवात केली. रात्री आपण झोपलो. मध्यरात्री दरवाजाचा टकटक आवाज आला. मी जागी झालो मी जागा झालो. दरवाजा उघडला तर बघतो काय, सगळे देवच देव सगळे देवच देव उभे. तिथून मला ब्रह्मदेव मला म्हणाले ब्रह्मदेव मला म्हणाले तुझं स्वर्गाशिवाय काही खरं नाही, तूच फक्त तूच फक्त स्वर्गाचा राजा बनायच्या लायकीच आहे.
राजा होण्याच्या लायकीचं. हे ऐकल्यावर मी पुष्पा कंपनीच्या पॉश पॉश विमानातून डायरेक्ट स्वर्गात गेलो. तिथे आपला राज्याभिषेक झाला. तिथे आपला राज्याभिषेक झाला. याच्यापेक्षा भारी स्वप्न काही नसते. थांब थांब, आधीच तरी ऐकू, मग ठरवू मग ठरवू मग मी ही मग ठरवू. नसलेल्या खिरी नसलेल्या खिरीसोबत भांडताना पाहून मला हसूच आलं. मग मी ही सुरुवात केली. रात्री आपण झोपलो. मध्यरात्री दरवाजाचा टकटक आवाज आला. मी जागी झाले. दरवाजा उघडला तर बघते काय बघते तर काय, बाप रे बाप, अबा बाबा बाबा, एवढा मोठा राक्षस. त्याने माझा गळा पकडला आणि कातडी सोट्या उगारत मला म्हणाला, आत्ताच्या आता ती पातेल्यातली खीर खाऊन टाक, नाहीतर हा सोट्या तुझ्या डोक्यातच घालीन. हा सोट्या नाही तुझ्या डोक्यातच घालीन. मग मग ती मी खीर खाऊन टाकली. दोघे त्या पातेल्याकडे पळाली. आधी हे दोघं त्या पातेल्याकडे पळाली. पातेल्याचं झाकण काढलं, पातेल्या पातील पातेल्याच्या वरचं झाकण काढलं, पातेल्या रिकामं. आणि ती परत राधिका मला म्हणते कशी, आईला खोटारडे, तू सगळी खीर खाऊन टाकली. मग मग मी काय करणार, त्या राक्षसाने मला मारलं असतं तर? मग तो राक्षस आला होता तर तो आम्हाला उठवलं का नाही? कसं उठवणार? ही ही राधिका गेली होती ना दिल्लीत पंतप्रधानाच्या जागेवर, आणि तू तू तर काय बोलूच नको, तू डायरेक्ट गेला होता स्वर्गात इंद्राच्या जागेवर. ते दोघं त्या पातेल्याकडे मोकळ्या पातेल्याकडे बघत राहिले आणि मी इकडे मोकळे हसत बसले. धन्यवाद.